नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि आज मी तुमची तयारी करून घेणार आहे प्रश्नपत्रिका सोडवायची. तर आता तुमच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत, तर हे एक प्रश्नपत्रिका, नमुना प्रश्नपत्रिका मी तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे जर पेपर आलं तुम्हाला तर तुम्ही कसं सोडवणार, ठीक आहे. तर सगळ्यात आधी प्रश्न पहिला आहे जोड्या लावा. तर जोड्या लावामध्ये इथे तुम्हाला दिलाय आपला देश, पिकून पिवळे झालेले आणि कणभर. आता हे धडे मी शिकून झालेले आहे, तुम्ही पाहिले नसेल तर नक्की बघा. तर आपला देश काय आहे? भारत. पिकून पिवळे झालेले पेरू, कणभर तीळ, ठीक आहे. तर इथे भारता लिहिलेले आहे, तर भारता नाहीये, भारत, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे दिला आहे कंसातील योग्य शब्द लिहा. इथे दिले जनगणमन आणि संगणक. फारच करामती आहे हा काय? बघा, लिहिताना विद्यार्थी कशा प्रकारे उत्तर लिहितात ती दिसत सुद्धा नाही, तर ते आहे संगणक. काय आहे? संगणक. त्यानंतर जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. त्यानंतर तिसरा दिनविशेष. आता चौदा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबरच्या दिवशी आ, असं स्पेशल, असं विशेष असं त्या दिवशी काय आहे, तर त्या दिवशी असतं बालदिन, ठीक आहे. त्यानंतर च-, प्रश्न चौथा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. मी लवकर उठतो, इथे आहे लिहिलेलं लवकर, दिसत नाही. परीक्षेला जाताना कधीही लाईट पेन्सिल घेऊन जायची नाही, डार्क पेन्सिलच घेऊन जायची. प्रश्न पाचवा, एक अनेक लिहा. पान, पान म्हणजे एकच पान, अनेक म्हणजे पाने, ठीक आहे. प्रश्न सहा, असे कोण म्हणाले? तिळा तिळा कसली रे गडबड. कोण म्हणाल असं? वाटाणा फुटाणा शेंगदाणा. लिहिताना अक्षर सुंदर काढायची. आता हे बघा, लिहिताना हे कसं लिहिलेले आहे, एवढं गॅप देऊन नाही लिहायचं. लिहिताना तर वाटाणा लिहिताय ना तुम्ही, वा टा ना, त्याच्यानंतर कॉमा द्यायचा इथे, मग लिहायचा फू टा ना आणि त्याच्यानंतर शेंग दा ना. तर एवढं गॅप द्यायचं नाही, आपण असंही लिहू शकतो, हो की नाही. त्यानंतर प्रश्न सातवा, काय करतात ते लिहा. आता सैनिक, सैनिक काय करतात? सैनिक देशाचे रक्षण करतात. आता बघा लिहिताना कसं लिहिलेलं आहे, देशाचे रक्षण करतात. तर कसं लिहिलं पाहिजे ते दाखवते लिहून तुम्हाला मी, की दे शा चे मग रक्षण जवळजवळ लिहायचं करतात. त्याच्यानंतर पूर्णविराम द्यायला विसरायचं नाही. पूर्णविराम नाही दिलं तर अर्धा मार्क कट होईल तुमचा. ठीक आहे. त्यानंतर समानार्थी शब्द. समान अर्थी शब्द म्हणजे जो शब्द दिलेला असतो त्याचाच एक समान अर्थ आपल्याला लिहायचा असतो, त्याचा अर्थ तोच असला पाहिजे. आता इथे त्यांनी दिलेलं आहे वारा. वाराचा समानार्थी शब्द काय आहे? पवन आहे, हवा आहे, हो की नाही? तर असं तुम्ही लिहू शकता. आता विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय? त्याच्या विरुद्ध म्हणजे सुख. सुखच्या विरुद्ध काय येतं? सुखच्या विरुद्ध येतं दुःख. अशाच प्रकारे तुम्हाला इथे दिले आहे त्यांनी थंड, तर थंडच्या विरुद्ध काय येणार? गरम येणार. ओके. आता अर्थ लिहा. अर्थ लिहा म्हणजे जे शब्द दिलेला आहे त्याचा खरा अर्थ काय असतो. गट्टी होणे. गट्टी होणे म्हणजे मैत्री होणे. वाचा व पुन्हा लिहा उत्सव. आता इथे जे उत्सव दिलेलं आहे ते आहे तसंच तुम्हाला लिहायचं आहे. ते किंवा हा यापैकी योग्य शब्द लिहा. तर आता आंबा दिलाय त्या लोकांनी, तर काय येणार? हा आंबा. ते आंबा येणार का? नाही. आता इथे दिलंय कोण ते लिहा. आता एक ताटात जाऊन बसणारी पुरी. तुम्ही धड्याचे एक्सप्लेनेशन बघितलं असेल तर ही उत्तरं तुम्हाला येणारच. हलवा करणारी कोण? तर ताई. बघा प्रश्न आठवा, एका वाक्यात उत्तरे लिहा. डोंगराच्या पलीकडे काय जळत आहे? बघा किती सुंदर अक्षरात लिहिले ना, खूप छान दिसते हो की नाही? कसं लिहिलं पाहिजे उत्तर? डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळत आहे असं लिहायचंय उत्तर तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर दोन, वाटीत बसून कोण आली? तर वाटीत बसून, बघा लिहिताना काय चूक केले, भरून लिहिले, वाटीत बसून खीर आली. त्यानंतर पूर्ण विराम नाही दिलाय विद्यार्थ्याने. कारण लिहा, कढईतील पुरी गुरफटून बसली कारण खीर हसली. कसं लिहायचं ते मी दाखवलं आहे. तर अशा प्रकारे ही नमुना प्रश्नपत्रिका तुम्ही सुद्धा सोडवा, म्हणजे तुम्ही काय काय चुका करता ते तुम्हाला समजेल. ठीक आहे, चला मग आता परीक्षेसाठी तुम्हाला ऑल the best आणि बाय बाय.